जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा घाणंद मैदानामध्ये आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा घाणंद मैदानामध्ये आला आहे. मग सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत आहे व सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आज आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व सर्जा गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या घाणंद मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.